या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहरातील प्रमुख रस्त्यांवरती वाहन चालकांसाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या रस्त्यावरील पांढऱ्या रेषा, झेब्रा क्रॉसिंग आणि सिग्नलजवळील अन्य सुरक्षा रेषा झपाट्यानं फिकट होत चालल्या आहेत. काही ठिकाणी तर या रेषा पूर्णपणे अदृश्य झाल्याचं चित्र दिसून येत आहे. रस्त्यांवरील या रेषा वाहन चालकांना दिशा दाखवण्यासाठी आणि पादचाऱ्यांना सुरक्षेसाठी अत्यंत आवश्यक असतात. मात्र शहरातील महाद्वार रोड, CBS, बिंदू चौक, शाहूपुरी, उचगाव रस्ता अशा अनेक मुख्य रस्त्यांवरील रेषा कालबाह्य झाल्यामुळं वाहतुकीत गोंधळाचे प्रसंग निर्माण होत आहेत. पावसाळ्यात रस्ते ओलसर असताना या रेषा अधिकच फिकट वाटतात. पादचाऱ्यांना रस्ता ओलांडताना धोका निर्माण होतो. सिग्नल असताना देखील झेब्रा क्रॉसिंग नसल्यामुळं वाहनचालक रेषा ओलांडतात, जे नियमभंगास कारणीभूत ठरते. महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरवर्षी रेषा रंगवण्याचं काम केलं जातं, मात्र यावर्षी अद्याप कोणतीही हालचाल झालेली नाही. वाहतूक विभाग आणि महापालिकेनं तातडीनं लक्ष घालून रस्त्यावरील सुरक्षा रेषेचं नूतनीकरण करावं, अशी मागणी वाहनचालक आणि नागरिकांकडून होत आहे.